उन्नीस सौ सत्तावन में। आज केवल सामान्य दिवस नहीं बल्कि त्याग, बलिदान और संघर्ष के प्रति याद दिलाने वाला महत्वपूर्ण दिवस है। आज हमें सबसे पहले हमारे राष्ट्र, हमारे देश के उन स्वतंत्रता सेनानियों को नमन करना चाहिए जिन्होंने हमारे भारत को आज़ाद करने में अपना बलिदान दिया था, जैसे रानी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, भगत सिंह और लोकमान्य तिलक आदि। आज हम इनके बलिदान को याद करते हुए यह शपथ लेते हैं कि हम अपने देश को आगे लेके जाएंगे और सारे जाति धर्म को बाजू में रखकर अपने देश की उन्नति और देश की उन्नति और विकास के लिए मेहनत करेंगे और अपने देश को विश्व पटल पर सबसे आगे लेके जाएंगे। जय हिंद, जय भारत।
धन्यवाद. अतिशय चांगलं या बालिकेनं आपल्याला राष्ट्रभक्तीपर आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. यानंतर मी वैष्णवी कोकाटे यांना विनंती करतो, आपण आपलं राष्ट्रभक्तीपर मनोगत व्यक्त करायचं आहे. वैष्णवी कोकाटे.
जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवामध्ये ती जीवा. सह्याद्री शंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काया छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलांदी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विधात्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवून या बालिकेचं स्वागत करायचं आहे. अतिशय चांगलं राष्ट्रभक्तीपर गीत या ठिकाणी बालिकेनं सादर केलेलं आहे. यानंतर भार्गव वाळुंज यांनी आपलं राष्ट्रभक्तीपर मनोगत व्यक्त करायचं आहे.
नमस्कार, माझे नाव भार्गव दत्तात्रय वाळुंज. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी स्वातंत्र्यासाठी दिले प्राण, त्या ज्यांनी स्वातंत्र्यासाठी दिले प्राण. तर मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले मिळाले होते व याच दिवशी आप आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता. आपल्या भारताला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेक वीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले होते. त्या वीरांना माझा सलाम. महात्मा गांधी महात्मा गांधी, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक वीरांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून बलिदान आपल्या प्राणाचे बलिदान दिले होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. यानंतर हर्षदा वाळून हर्षदा वाळून यांना विनंती करतो, आपण आपलं राष्ट्रभक्तीपर मनोगत व्यक्त करायचं आहे. कृपया अजून जर कोणाला राष्ट्रभक्तीवर मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्याने इथं आपलं नाव नोंदणी करायचं आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. तर भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे. तसेच आजच्या ह्या कार्यक्रमासाठी जमलेल्या माझ्या सर्व भारतीय बांधवांना आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझे नाव हर्षदा दत्तात्रय वाळू. तुम्ही सर्वजण मला ओळखतच असाल. तुमचेही नाव मला काही जणांचे माहीत आहे आणि काही जणांचे नाही, कारण आपल्या सर्वांना आपली स्वातंत्र्य नावे आहे आणि हेच आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनाचे आणि हे मोल आपण जाणलं पाहिजे. आपल्या नावात आपल्याला स्वातंत्र्य आहे, तसेच विविध गोष्टींमध्ये आपल्याला स्वातंत्र्य आहे, जसे की आपले नाव, गाव अशा गोष्टींमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालेले आहे आणि याचे मोल जाणले की भारत देशाची आपल्या अजून प्रगती होईल. त्यामुळे उत्सव तीन रंगांचा आभारी आज सकला, उत्सव तीन रंगांचा आभारी आज सकला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी माझा भारत देश घडविला, ज्यांनी माझा भारत देश घडविला. तर मित्रांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य हे सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी अनेक आपल्या भारतातील महावीरांनी किंवा महानेत्यांनी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिले, आपल्या प्राणांचे पण अर्पण केले. ही गोष्ट किंवा ही कामगिरी अजिबात सोपी नाही. त्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई, महात्मा गांधी यासारख्या वीरांना आपण कायम त्या आपला अभिमान आहे आणि त्यांचं आपण अभिमान म्हणून किंवा त्यांचं एक उद्देश किंवा त्यांची आपण डोळ्यासमोर कल्पना करून आपणही तसंच वागण्याचा.